मित्रांनो, कमी गुंतवणुकीमध्ये काठेवाडी शेळी पालन करायचं असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप बेस्ट असणार आहे, कारण की मित्रांनो ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला कमी किमतीमध्ये आणि कमी गुंतवणुकीत तुम्हाला काठेवाडी शेळी पालन करायला भेटेल. तर नमस्कार मित्रांनो, खानदेशी फार्मर या यूट्यूब चॅनलवरती तुम्हाला सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मी आकाश. मित्रांनो, उद्या तीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी चाळीसगावमध्ये शिवाभाऊ आगोणे यांची नवीन काठेवाडी शेळ्यांची गाडी येणार आहे. मित्रांनो, जसं की मी तुम्हाला बोललो की तुम्हाला कमी गुंतवणुकीमध्ये काठेवाडी शेळीपालन करायचं असेल तर कसं, मित्रांनो टोटल या गाडीमध्ये ऐंशी काठेवाडी शेळींचं माप असणार आहे. तर ऐंशीपैकी मित्रांनो जवळपास पंचवीस शेळ्या गाभणी असतील. मित्रांनो फक्त पंचवीस शेळ्या गाभणी आहेत आणि वीस शेळ्या दुधाच्या, त्याचबरोबर मित्रांनो वीस शेळ्या लागवडीसाठीच्या असणार आहेत. त्याच्यानंतर मित्रांनो पंधरा फडकर पाठी देखील असतील. तर मित्रांनो याच्यामध्ये ज्या पंधरा फडकर पाठी आहेत आणि ज्या वीस लागवडीसाठीच्या शेळ्या आहेत मित्रांनो, यांच्या किमती तुम्हाला बाकी शेळींच्या किमतीपैकी किमतींपेक्षा खूप स्वस्त असतील. कारण मित्रांनो लागवडींच्या शेळींची किमती ही गाभण शेळी किंवा दुधाच्या शेळींच्या किमतींपेक्षा कमी असणार आहे. तर मित्रांनो त्या अगोदर तुम्ही क्वालिटी बघत चला, लक्ष तुमच्या व्हिडिओवर असू द्या, फक्त कान माझ्या बोलण्याकडे असू द्या. मित्रांनो ह्या गाडीमध्ये जे माप येणार आहे ह्या माप मापमध्ये मित्रांनो तुम्हाला ज्या फडकर पाटी असतील त्या देखील कमी किमतीमध्ये असतील आणि ज्या लागवडीच्या शेळ्या असतील मित्रांनो त्या देखील कमी किमतीमध्ये असतील. मित्रांनो लागवडीच्या शेळींची फुल साईज ही झालेली असणार आहे, माप वगैरे पूर्ण उंच पूर्ण झालेलं असणार आहे. आणि ज्यानंतर फडकर पाटी असणार आहे मित्रांनो त्या देखील मित्रांनो पहिल्या वेतामध्ये पहिल्या जनरेशनमध्ये तुमच्याकडे मित्रांनो लागवडीसाठी येत येतील. तर म्हणून मित्रांनो जर तुम्हाला कमी भांडवलीत आणि कमी गुंतवणुकीत जर तुम्हाला शेळीपालन करत असेल तर तुम्ही त्या लागवडीच्या शेळ्या घ्या किंवा मग त्या फडकर पाटी घ्या, म्हणजे तुमचं शेळीपालन मित्रांनो चांगलं होईल. आणि जर समजा तुम्हाला गाभणीच घ्यायच्या आहेत तर मित्रांनो पंचवीस शेळ्या तुम्हाला इथं काठेवाडी गाभणी शेळ्या बघायला भेटतील. जर कोणाला दुधाच्या घ्यायच्या असतील तर दुधाच्या देखील मित्रांनो वीस शेळ्या तुम्हाला इथं घ्यायला भेटतील. तर म्हणून मित्रांनो बाबा भाऊ आगोणे यांचा मोबाईल नंबर दिलेला आहे, यांच्याशी कॉन्टॅक्ट करा, यांना विचारा की काय भाव रेट असणार आहे. नंतर शिवाभाऊशी देखील बोलणं करा, जर एकाचा नंबर नाही लागला दुसऱ्याशी बोला. तर भाव रेटसाठी मित्रांनो तुम्हाला मोबाईल नंबर दिलेले आहे, तुम्ही त्यांच्याशी विचारा की आम्ही जर पाठी घेतल्या पंधरा पाठी मित्रांनो, जर पंधरा पाठी घेतल्या तर आम्हाला काय रेट लागणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो जर आम्ही लागवडीसाठी शेळ्या घेतल्या त्यांना काय रेट लागणार आहे, गाभणीचा काय रेट असेल, दुधाचा शेळींचा काय रेट असेल, संपूर्ण रेट मित्रांनो तुम्हाला फोनवरती सांगितले जातील. आणि मित्रांनो गाडी ही उद्या येणार आहे, जर तुम्हाला घ्यायला यायचं असेल तर डायरेक्ट मित्रांनो फोनवर बोलणं आणि समोर येऊन बोलणं मित्रांनो याच्यामध्ये फरक पडतो. दोन माणसं बोलणारे असतात, आपल्याकडनं असतात त्यांच्याकडनं असतात, दोघी घरी दोघी घरी चुले जळतील असा मित्रांनो व्यवहार घडवून दिला जात असतो. तिथं सौदा घडवताना मी देखील असतो. म्हणून मित्रांनो तुम्ही वापस नका जावं ही माझी देखील इच्छा असते मित्रांनो, तुम्ही वापस ना जावे म्हणून मी देखील मित्रांनो प्रयत्न करत असतो की सौदा हा झाला पाहिजे. म्हणून उद्या नक्की या, तुम्हाला शेळ्या घ्यायच्या असल्यास तुम्ही उद्या चाळीसगावमध्ये नक्की या. एकदा बाबा भाऊ आगोणे यांच्या गाडीला देखील भेट द्या, तुम्हाला क्वालिटी बघायला भेटेल. क्वालिटी जसे असेल मित्रांनो तसे तुम्हाला दाम वगैरे लावा लावता येईल. मित्रांनो, बाबाभाऊ आगोणे यांचा दाम वगैरे तुम्ही जर ऐकलं नसेल तर आपल्या चॅनलवरती जावा, शिवाभाऊ आगोणे यांची काठेवाडी शेळींची गाडी सर्च करा. तुम्हाला मागील त्यांचा काही काठेवाडी शेळींचा रेट आणि क्वालिटी तुमच्या लक्षात येऊन जाईल, जे आपल्या चॅनलवरती व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटेल. मित्रांनो, सर्च करा शिवाभाऊ आगोणे यांच्या नवीन काठेवाडी शेळींची गाडी, तुम्हाला त्यांचा भाव रेट काय असणार आहे, क्वालिटी कसं काय असणार आहे तुम्हाला बघायला भेटेल. आता बघा मित्रांनो, हे माप तुम्ही बघू शकता, ही मारती वाटतं <laughs> मारणारी शेळी, हे आप्पा खरेदीसाठी तिकडे गेलेले तुम्ही बघू शकता. हे बघा, कापसामध्ये शेळ्या तिकडे चरतायत. आता ह्या पण बघा, इकडे तुम्हाला शेळ्या बघायला भेटतील. मित्रांनो, गाभणी पण आहेत, तुम्ही बघू शकता, गाभणी पण शेळ्या तुम्हाला घ्यायला भेटतील. किमती वगैरे मित्रांनो खूप चांगल्या असतील. गीर जंगलची क्वालिटी असते, गीर बोटात या जंगलाची मित्रांनो तुम्हाला क्वालिटी वगैरे यांच्याकडे घ्यायला भेटेल. बघा, दुसऱ्या दुसऱ्या त्याच्या शेळ्या तुम्हाला बघायला भेटतील. बघा क्वालिटी वगैरे मित्रांनो एक नंबर तुम्ही बघू शकता क्वालिटी वगैरे. तर मित्रांनो, तुम्हाला एकच सांगणार, जर तुम्हाला कमी किमतीत काठेवाडी शेळी पालन करायचं असेल, कमी भांडवलीत, कमी गुंतवणुकीत, तर एकदा बाबा आगोणे यांच्या गाडीला नक्की भेट द्या. हे बघा, हे संपूर्ण गवार तुम्ही बघू शकता, संपूर्ण कडप उद्या चाळीसगावमध्ये येत आहे. गाडी ही निघून गेलेली आहे, ऑन the way गाडी आहे. तुम्ही बघू शकता एवढ्या मोठ्या प्रमाणात शेळ्या तुम्हाला घ्यायला भेटेल. क्वालिटी बघा, एक नंबर क्वालिटी आहे. तुम्ही.